jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. ग्रामीण कृषी जागरूकता आणि कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम 2025 अंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय कृषी महाविद्यालयाच्या कृषी कन्यांनी आयोजित केलेला कागदी लिंबू उत्पादन तंत्रज्ञान आणि पीक संरक्षण विषयावरील प्रशिक्षण वर्ग फकराबाद इथं पार पडला. फकराबाद, वंजारवाडी आणि चौंडी येथील कृषी कन्यांच्या संयुक्त पुढाकारातून हा कार्यक्रम झाला. उद्यानविद्या विभागाचे सहाय्यक प्राध्यापक प्राचार्य पोपट पवार यांनी शेतकऱ्यांना कागदी लिंबूच्या सुधारित वाणांची माहिती देत लागवड पद्धती, खत व्यवस्थापन, सिंचन आणि छाटणी तंत्रज्ञानाबाबत माहिती दिली. वनस्पती रोगशास्त्र विभागाचे डॉक्टर मनोज गुंड यांनी लिंबूवरील करपा, पानगळ, खैरा तसंच डाळिंबावरील बुरशीजन्य रोगांची लक्षणं आणि नियंत्रण उपाय सांगितले. छत्रपती संभाजीनगर नगर शिरूर पुणे या राष्ट्रीय महामार्गाचं सिमेंट काँक्रिटीकरण करून 6 पदरी रस्ता करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी केली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी चर्चा करत शुक्रवारी खासदार लंके यांनी त्यांना निवेदन दिलंय. या 6 पदरी मार्गामुळे शिर्डी, शनी शिंगणापूर, नेवासा यांसारख्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांसोबत नगर पुणे औद्योगिक पट्ट्याचा विकास वेगानं होणार असल्याचं लंके यांनी निवेदनात नमूद केलंय. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी चलो मुंबईचा नारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर रविवारी शहरात नियोजन बैठक झाली. या बैठकीत मुंबई इथं होणाऱ्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी जामखेडमधून हजारो मराठा बांधव जाणार असून या दृष्टीनं नियोजन करण्यात आलं आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील येत्या 29 ऑगस्ट पासून मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहेत. या पार्श्वभूमीवर जामखेडमध्ये 21 ऑगस्टला एक बैठक झाली होती. त्यानंतर रविवारी पुन्हा बैठक झाली. या बैठकीत मराठा बांधवांनी सूचना केल्या. महाविद्यालयीन शिक्षण म्हणजे आयुष्याला दिशा देणारा काळ, मात्र प्रत्येकाला सहजासहजी हे शिक्षण घेता येत नाही. सुरेखा रामा मातडे ही त्यापैकी एक. शेतमजुराची मुलगी महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालयात शिकते, पण गरिबी पाचवीला पुजलेली, अंगकाठी काटक असल्यानं सुरेखा चपळ, ती जोरात धावते. आपल्या या कौशल्याच्या जोरावर मॅरेथॉनमध्ये धावून तिनं अनेक बक्षिसं जिंकली आहेत, रोख पारितोषिकं मिळवली आहेत. त्यावरच ती आपल्या शिक्षणाचा खर्च भागवते. स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद हे सांगणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांनी गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी कमवा शिका योजना सुरू केली आहे.
मारुतराव घुले पाटील शिक्षण संस्थेच्या जिजामाता महाविद्यालयाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अहिल्यानगर जिल्हा विभागीय क्रीडा समितीच्या 2024-25 चा उत्कृष्ट क्रीडा महाविद्यालय पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. हा पुरस्कार 1200 ते 2000 विद्यार्थी संख्येच्या महाविद्यालय गटात सातत्यानं उत्कृष्ट क्रीडा कामगिरी करणाऱ्या महाविद्यालयाला देण्यात येतो. न्यू आर्ट्स महाविद्यालय अहिल्यानगर इथं विद्यापीठ क्रीडा मंडळ आणि शारीरिक शिक्षण विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे संचालक डॉक्टर सुदाम शेळके, सिनेट सदस्य डॉक्टर रमेश गायकवाड, प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब सागडे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झाले. प्राचार्य डॉक्टर शिरीष लांडगे, शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर दत्ता वाकचौरे, रघुनाथ मोरकर यांनी हा पुरस्कार स्वीकारला. जिल्ह्याची खबरबातमध्ये आता वेळ झाली एका विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. वाढदिवसाच्या अनावश्यक खर्चाला फाटा देत वासुंदे गावचे उद्योजक दत्तात्रय साळुंके यांनी वासुंदे गावासोबत परिसरातील 10 प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना 500 पाणी बाटल्यांचं वाटप केलंय. तसंच वडगाव सावताळ येथील प्राथमिक शाळेला 34,000 रुपये किमतीचे CCTV कॅमेरे दिलेत. वासुंदे येथील गावठाण, बोकनकवाडी, ठाकरवाडी, लाखे वस्ती आणि साबळे वस्तीसोबत इतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये उद्योजक साळुंके यांनी पाण्याच्या बाटल्यांचं वितरण केलंय. घाटसिरस सातवड रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी अनेकदा उपोषण केले, आंदोलन केलं, मात्र कोणीच दखल घेत नव्हतं. अखेर ग्रामस्थ एकवटले, लोकवर्गणी केली आणि रस्त्याचं काम हाती घेतलंय. गाव करील ते राव काय करील या उक्तीचा प्रत्यय आला. पाहता पाहता लोकवर्गणीतून रस्त्याचं काम झालंय. पाथर्डी तालुक्यातील घाटसिरस ते सातवड रस्त्याची मोठी दुर्दशा झाली होती. शालेय विद्यार्थ्यांना चिखल तुडवीत पाण्यातून वाट काढीत शाळेला जावं लागत होतं. त्यात रस्त्याला झाडं झुडपांनी विळखा घातलेला. समोरून एखादं चारचाकी वाहन आलं तर दोन वाहनं रस्त्यावर बसत नव्हती. महिला सक्षमीकरणासाठी शासनासोबतच प्रशासनाकडून युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. गेल्या वर्षी महिलांना आर्थिक सक्षम करण्याच्या उद्देशातून राज्य शासनानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचा श्री गणेशा केला. योजनेची सुरुवात जुलै महिन्यात झाली, तेव्हापासून लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांचा आर्थिक लाभ मिळत आहे. मात्र गेल्या जून महिन्यापासून अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा झाली नाही. यामुळे अशा अनेक लाडक्या बहिणींनी नाराजगीचा सूर आळविला आहे. याबाबत माहिती जाणून घेतली असता कुटुंबात आईसोबत 2 मुलींना या योजनेचा आर्थिक लाभ मिळत होता. कुटुंबातील आई आणि मुलीसोबत सुनेलाही लाभ मिळत होता. सासू आणि सुनेला लाभ मिळत होता, परंतु अचानक या लाडक्या बहिणींना जून महिन्यापासून रक्कम मिळाली नाहीये.
तालुक्यातील जिरेवाडी गावात विनापरवानगी सावकारी करणाऱ्या दोघा सावकारांवर सहकारी विभागानं कारवाईचा बडगा उगारलाय. गणेश नवनाथ आंधळे, अनिता रामराव आंधळे उर्फ अनिता नागेश जायभाये यांच्या विरुद्ध सहकार विभागाकडे तक्रार आली होती. त्यानुसार कारवाई करण्यात आली. महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014च्या कलम 16 अंतर्गत ही धडक कारवाई सावकारांचे जिल्हा निबंधक तथा जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डीचे सहाय्यक निबंधक गोकुळ नांगरे यांच्या अंमलबजावणीखाली पार पडली. तालुक्यातील वडुले येथील शेतकरी आत्महत्येप्रकरणी कुकाणा बस थांब्यावर नेवासा शेवगाव मार्गावर वंचित बहुजन आघाडी लहुजी सेनेच्या पुढाकारातून सर्वपक्षीय रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी आंदोलकांचं निवेदन स्वीकारलं. पोपट सरोदे यांनी प्रास्ताविक केलं. बडुले येथील शेतकरी बाबासाहेब सरोदे यांनी गेल्या रविवारी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली. गावकऱ्यांनी गावात गुरुवारी निषेध सभा घेतल्यानंतर रविवारी सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन केलं. वंचित बहुजन आघाडीचे नेते किसन चव्हाण, तालुका अध्यक्ष पोपट सरोदे, विजय गायकवाड, काँग्रेसचे संभाजी माळवदे, ज्ञानेश्वर साखर कारखान्याचे संचालक देसाई देशमुख, लहुजी सेनेचे भैरवनाथ भारसकर, एकलव्य संघटना अध्यक्ष अनिल जाधव, शंकरराव भारसकर, अशोक गर्जे आदींसोबत यावेळी भाषणं झाली. या बातमीसोबत जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.